36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
2 जानेवारी महाराष्ट्र पोलीस दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्त सोलापूर जिल्हा ग्रामीण पोलीस मुख्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक प्रसारक मंडळ बाळे संचालित जिजामाता प्रशाले कोंडीच्या अध्यक्षा माजी आमदार निर्मलाताई ठोकळ आणि सचिव शिल्पाताई ठोकळ यांच्या प्रेरणेने आणि संस्थेचे अध्यक्ष श्री सचिनभाऊ ठोकळ यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशालेचे मुख्याध्यापक श्री उदय जाधव यांच्या नियोजनामुळे प्रशालेचे एकूण 35 विद्यार्थी आणि प्रशिक्षक श्री सारंग पाटील सर आणि श्री विजयकुमार लांडगे पोलिसांचा अभिमान सोहळा पाहण्यात आला. या प्रसंगी श्वान प्रशिक्षण आणि श्वानाच्या कसरती, बॉम्ब शोधक कौशल्य दाखवण्यात आली आहे. त्यानंतर पोलीस खात्यातील शस्त्र संपत्तीची माहिती सविस्तरपणे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी श्री मुजावर साहेब यांनी दिली आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सोलापूर पोलीस मुख्यालयाचे पोलीस निरीक्षक श्री शिंदे उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये सहभाग घेण्याबाबत पोलीस ग्रामीण मुख्यालयाचे कॉन्स्टेबल श्री मुसळे साहेब तसेच तालुका पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस निरीक्षक आणि अधिकारी वर्ग, सर्व कॉन्स्टेबल त्यामध्ये विशेष असे परिश्रम घेतलेले देवकर साहेब यांनी सर्व विद्यार्थ्यांना चांगल्या प्रतीचे खाऊ वाटप केले. सर्व महाराष्ट्र पोलीस दलाचे तसेच सोलापूर जिल्हा पोलीस मुख्यालयाचे आणि तालुका उत्तर सोलापूर पोलीस ठाण्याचे मनपूर्वक आभार जिजामाता प्रशालाचा बुलंद आवाज म्हणून नेहमीच चर्चेत असणारे सहशिक्षक श्री सारंग पाटील सर यांनी मानले.
मी समृद्धी आबाजी भोसले, इयत्ता नववीची विद्यार्थिनी. आम्हाला शासनाच्या या उपक्रमात सहभागी केल्याबद्दल व आम्हाला या शस्त्रांची व डॉग प्रशिक्षण केंद्राची माहिती सांगितल्याबद्दल मी पोलीस ग्रामीण मुख्यालयाचा आभार व्यक्त करते व आम्हाला पोलिसांच्या वर्दीचं खूप आकर्षण असतं व आमच्यातील कोणी या पोलिसाची जबाबदारी घेईल अशी मी हमी देते व आमच्या जिजामाता प्रशाला कोंडी व माझ्यातर्फे अभिनंदन व्यक्त करते.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी संजय चव्हाण, पश्चिम महाराष्ट्र.